आज पैसे दिलेत वाटते दुपारी चारच्या जागी.
पैसे कसले घेतले होते पण ते
हे
आणि परत का दिले मग?
त्यांनी मंडप परमिशन नाही घेतलं ना, त्यामुळे आपण ते भाडे आकार केला.
हम्म. बाकीच्यांनी घेतले होते का?
नव्हते, कोणीच नव्हते घेतले, म्हणून आम्हाला साहेबांनी सांगितले तुम्ही जाऊन तिथं कारवाई करा.
बाकीच्यांवर कारवाई केली का आपण?
मग तीच कारवाई करू होतो आपण.
साडेचारच होते, सात नऊ हजार आठशे.
दंड पाच हजार असतो जर ऑनलाईन
आपण किती लोकांकडून घेतला असं दंड हे?
तेच सांगतोय, आम्ही सगळ्यांकडेच कारवाईला गेलो होतो, तर ती लोक म्हणले की आम्ही अर्ज केला होता आणि त्या अर्जाचं आमच्याकडे अर्ज आलेलाच नव्हता, पण ती लोक अशीच म्हणायला लागले की आम्ही अर्ज केला होता, आम्हाला हा आम्हाला परमिशन नाही मिळाली.
हम्म. तोंडी म्हणत होते, कागदोपत्री काही नव्हतं त्यांच्याकडे. अच्छा ठीक आहे. जर त्यांनी तोंडी जरी अर्ज केला असेल किंवा नसेल, आपण अशीच नोटीस त्यांना दिली आहे का बाकीच्यांना?
नोटीस देतच ना आपण ह्या, मग तेच करत होतो.
हे जे आपण कारवाई केली त्यांच्यावर केली का आपण?
पण त्यांनी आमचं आम्हाला म्हणे हप्ते तुम्ही लोकांकडे घेताय त्यामुळे आमच्याकडे कशाला हे करताय. मग आम्ही तेच त्यांच्या संग भांडलो की हप्ते घेतो म्हणजे ज्यांनी हप्ते घेतले ना त्याचं नाव सांग, त्याच्यावरनं त्यांनी वादावाद घेतली.
हम्म.
आम्हाला रात्री साडेआठ वाजले, आमचे प्रशासन अधिकारी होते, लिपिक होते, सगळ्या लोकांची त्यांनी हातगाडी अडवल्या, आमच्या गाड्या अडवल्या.
अच्छा. हम्म.
ऍक्च्युली त्यांना आहे ना पंधरा हजार रुपये एका स्टॉलला पेमेंट ते अनलिगलच आहे ना.
हो,
तुम्ही त्या लोकांना जो घेतो त्याला पण कारवाई नाही केली त्यांच्यावर. त्यांना दहा स्टॉलचे पंधरा हजार किती झाले विचार करा.
कर्मचारी आहे का आपण? कर्मचारी आहे?
आणि ते बी कुठे आहे?
कामाला आहे का इथं?
फुटपाथवर आहे.
कोणाची?
जे स्टॉल बांधून दिले ते पण अनलिगलच आहे फुटपाथवर, पण त्यांच्यावर कारवाई नाही केली.
हा हा अनलिगलच आहे सगळ्या सांगतो ना, म्हणून तर आम्ही कारवाईला गेलो होतो
जे करून खाणारे त्यांच्यावर कारवाई
सर. आम्ही सगळ्यांवरच कारवाई केली, सगळ्यांचेच गणपती आम्ही घेतले. तुम्हाला फोटो लागत दाखवतो, आमचं आयुक्तांकडे फोटो जातात आम्ही कारवाई केलेले.
नाही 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 तुम्ही जे स्टॉल होते तारकावर, ज्यांनी तुम्हाला पत्री शेड बांधून दिले त्यांना पंधरा पंधरा हजार रुपये घेतात, त्यांच्यावर कारवाई नाही झाली.
तुम्ही काय म्हणताय कारवाई कोणावर नाही केली? आम्ही सगळ्यांवर कारवाई. कोणाकडे घेतले पंधरा हजार आम्ही?
ते लोक तुम्ही नाही घेतले, ते लोक त्या लोकांकडून ते घेतात तिथले लोक.
मग आता का सर हे कसं झालं, तिथली लोक घेतात हे घेतात, मग काल हीच भांडणं झाली.
हम्म त्यांना पण नाही झाले, त्या नऊ लोकांकडून बी काही घेतलेलं नाही, एक रुपया घेतला
मग आता कोणी घेतले ते आम्हाला काय माहिती.
आणि त्या त्या बिचाराकडून फक्त
अच्छा, मला एक फक्त सांगा, हा जे अर्जदार आहे
आम्ही तिथे कारवाई करतो, ते लोक म्हणतात काय हे आम्ही हा बोला ना.
वायकर मॅडम, तुम्हाला तुमच्या संबंधित विभागाचा प्रश्न विचारतोय. ह्यांना जसं आपण हे दंड आकारलंय, दंड किती आकारलाय आपण?
नऊ हजार आठशे.
अच्छा, आणि परत त्यांना पैसे कसले दिले?
ही कारवाई बघा बघा, ही कारवाई सगळ्या ह्याची घेतली बघा.
नाही ठीक आहे, तुम्ही केली असेल कारवाई.
नाही तुम्ही म्हणताय ना की कारवाई नाही केलेली, आम्ही सगळ्या ह्याच्यावर केली, ही सगळी कारवाई आमच्या साहेबांना दिसते आम्ही केलेली कारवाई.
अच्छा ठीक आहे, मी काय विचारतोय, हे नऊ हजार आठशे आपण घेतले, त्यांना पावती दिली, सामान्य पावती दिली ना आपण, बरोबर?
हम्म. हो,
आता त्यांना परत पैसे कशा कशा करता दिलेत आपण?
मग हा, मग आता असं होतं, तुमच्यावर कारवाई केली आणि तुमच्यावर नाही केली.
त्यांना पैसे परत का केलेत आपण?
मग आता तुमचे मी नऊ हजार आठशे घेतले, ह्यांचे नाही घेतले, तुम्हाला वाईट वाटणार की नाही? माझे नऊ हजार आठशे घेतले.
मग तेच माझा प्रश्न आहे, ते कशाला घेतलं तुम्ही? एकाकडूनच का बरं घेतले, बाकीच्यांकडून पण घ्यायला पाहिजे होते ना तुम्ही.
मग हा ना, मग ते घेत होतो ना आम्ही, त्यावेळेसच वाद झाला आणि नंतर ना साडेआठ वाजल्यामुळं आम्ही ऑफिसला आलो आणि आज सकाळी त्यांना दिले ते पैसे, म्हणजे दुपारी चार वाजता.
अहो पण मॅडम, ज्यावेळेस तुम्हाला घ्यायचंच आहे तर राठोड यांच्याकडून आपण जे घेतले बाकीच्यांकडून पण घ्यायला पाहिजे होतं आपण. हे भुजबळ आणि राठोड यांच्याकडून जे घेतले आपण त्यांच्याकडून पण घ्यायला पाहिजे होतं.
दोनच मिनिटं. ए सलीम कुठे गेला?
बोलू का?
आहे का तिथं? आम्ही सगळ्यांवर बसा ना तुम्ही. आम्ही सगळ्या आमचे प्रशासन अधिकारी पण होते.
नाही असू द्या मॅडम, प्रशासन अधिकारीच असू द्या, पोलीस पोलीस पण तुम्ही एकाकडूनच घेतले ना, माझा आरोप तोच आहे, तुम्ही एकाकडून का बरं घेतले?
आम्ही सगळ्यांकडेच मागत होतो पैसे,
तुम्ही घेतले सगळ्याकडून घ्यायला पाहिजे होते. ते एक फक्त एकाच एकाच माणसाकडून घेतले.
सगळ्यांकडे मागत होतो आम्ही. नाही, आम्ही सगळ्यांकडे मागत होतो.
मागायची काय गरज आहे? तुम्ही त्यांचं जे गणपती जप्त करताय, स्टॉल स्टॉलवर कारवाईसाठी तुम्ही बोलताय, मागायची गरजच नाही ना मॅडम.
हा ना, आम्ही तेच म्हणून
मग यांच्याकडून का बरं घेतले? म्हणजे हा गरीब दिसला यांनी दिले म्हणजे तुम्ही घेतले, म्हणजे एका एकतर्फी कारवाई आपण करताय.
एकदा नाही, हे पहिला स्टॉल त्यांचा होता ना, आम्ही घेत घेत गेलो ना, आम्ही तेच सांगते सलीम, आपण तिथं स्टॉलवर सगळ्यांवर कारवाई केली की नाही?
हा हा हो, फक्त आपल्या आपल्याला
सगळ्यांना आपण पैसे मागत होतो की नाही? आणि
पण नऊ
ऑर्डर
फक्त आपला आपण
लोकांकडून नाही घेतली, एकाकडूनच घेतले तुम्ही. हा
डायरेक्ट आता हा
ह्यांचं म्हणणं काय आहे, पवन भुजबळ यांच्याकडनं तुम्ही पैसे घेतले, बाकीकडनं पैसे का नाही घेतले? कारण भुजबळांचा पहिला स्टॉल होता म्हणून आपण तिथून सुरुवात केली.
हा
किती वाजता गेलते तुम्ही भुजबळच्या स्टॉलवर?
कितीच्या दरम्यान आपण पावणे तीनला इथून निघालो,
इथं चार वाजता निघालो आम्ही.
कालचीच गोष्ट आहे ना हे, चार वाजता.
हा, साडेतीन चारला.
चार, आपलं ड्युटी सव्वा सहा साडेसहा पर्यंत राहते मॅडम, दोन अडीच तास आपल्याकडे असतो.
सव्वा सहा.
तर त्याच्यामध्ये तुम्ही फक्त एकाकडूनच पैसे घेताय आणि बाकीच्याकडून तुम्ही पैसे घेत नाहीये.
तसं नाहीये सर, हे कन्फ्युज झाले हेच सांगतो आम्ही.
अच्छा, तुमच्याकडे काय पुरावा आहे का तुम्ही जे बोलताय की बाबा आम्ही पहिलं दुकान ह्याचा होता म्हणून ह्याच्याकडून घेतले, नंतरच्या लोकांकडून आम्ही घेऊ शकलो नाही, वाद झाला म्हणून?
तर बाकीचे लोक पळून गेले, बाकीचे
तुमच्याकडे तशी काय रेकॉर्डिंग वगॉर्डिंग
पळू पळू पण गेली
लोक
काय आहे का नाही?
होती लोक.
पळून गेले. हो,
हा, पळू पळू पण गेली होती लोक.
पळून गेले.
आणि परत आम्ही दुसरं कुठं जाधववाडीला पण गेलो ना,
बाकी काही नगरसेवक, आमदार, खासदारला फोन केले.
हा,
त्याच्यानंतर
हो हो, तिकडे बी गेले.
त्याच्यानंतर आपण आहे ना, आपण त्यांना अं, म्हणजे सगळ्यांकडून ज्यांचे ज्यांचे पैसे जमा होत होते ना त्यांच्याकडूनच आपण फक्त हे घेतले.
जाधववाडीला पण गेलो. हा,
त्यांची फक्त पावती केली आणि बाकीचे म्हणजे व्यवस्थित कोऑपरेट करत नव्हते.
दहा मधले एकच पावती आहे का?
दहा मध्ये दोनच पावती, दुसरी एक हे आहे ना तिथे नागरिक,
दुसरी कोणाची?
नागेश्वर नागेश्वर महाराज मूर्ती स्टॉल.
म्हणजे आपल्या मंडळाचे ते त्यांनी जे हे दिले ना स्टॉलचं नाव टाकलेलं ते अर्ज.
म्हणजे आता देवतांची मूर्ती विकण्यासाठी पण एवढी म्हणजे हे चाललंय, म्हणजे एवढं कठीण झालंय आता, म्हणजे लोकांनी कमवून खायचं कसं? हे सीझन असतो त्यांचं कमवायचं.
नाही, ते आयुक्तांची ऑर्डर नाही, ती
सर आता ऐका सर,
नाही, आयुक्तांची ऑर्डर इकडं एकासाठी आहे का?
आयुक्तांची ऑर्डर आहे. नाही, सगळ्यांसाठी ना,
याच्यासाठी नाही सर, आम्ही सगळ्यांसाठी
मग सगळ्यांसाठी कारवाई.
सगळ्यांसाठीच करतोय ना.
सांगतोय.
मग आमचा तेच प्रश्न आहे, तुम्ही जे उत्तर जे देताय ना समानकारक उत्तर देत नाही तुम्ही.
सगळ्यांसाठी नाही झाली ही कारवाई, सगळ्यांसाठी व्हायला पाहिजे होती. विद्यार्थी त्याच्यातले मॅडम.
आमचा आरोप काय आहे की सगळ्यांवर करायला पाहिजे होती तुम्ही कारवाई, तुम्ही एकटेवर कारवाई करताय म्हणजे तुम्ही चुकताय.
दुसऱ्या कोण त्यांनी उसने कर्ज घेऊन त्यांनी ते स्टॉल केला.
बरोबर आहे का नाही?
नाही तर चुकत नाही, पण कसं आता काय ज्यांनी कॉपरेट केले.
आम्ही तर हेच म्हणणार ना, उद्देशून तुम्ही कॉपरेट काय केले, तुम्ही उद्देशून याला तुम्ही मेंटल टॉर्चर केलंय.
कोण नाव काय होतं त्यांचं?
पवन
पवन प्रकाश भुजबळ आणि ज्ञानेश्वर तुलसीदास राठोड.
ठीक आहे
त्यांचं स्टॉलचं नाव काय त्यांचे?
दोघंही मुलं नाव नाही माहिती मला.
नाही, पहिलेच आहे पवन भुजन
हा, दुपारी
नाही, नाव तर नाही याच्यावर.
ते
मॅडमनी
बघा मॅडमला समजलं ते.
डॉक्टर पवन.
पैसे फोन करून दिले त्यांनी.
हा का?
नाही, त्यांनीच फोन केला होता मला रात्री, खूप उशीर झाला मला घरी.
ते हा ते त्यांचे पैसे रिटर्न केले आता
हा,
रिटर्न केले.
साहेब म्हणले, कारण की सगळ्यांवर दोघांवरच कारवाई झाली त्याच्यामुळे रिटर्न.
मग तेच झालं ना, एकावर झालं, दोघं एक.
हा
तर दोघांवर झाली नऊ हजार आठशे प्रमाणे आमच्याकडे पैसे
दुसरं एक झालं.
ते पावती आहे.
आहेत.
मी काय म्हणतो मॅडम, कारवाई किती लोकांची होती?
कारवाई सगळ्यांवरच करणार होते, पण आम्हाला
किती लोकांची होती तरी? दहा,
दहा स्टॉल आहे, दहा.
दहा नाही, भरपूर होते.
तिथं तिथं दहा होते,
वीस?
जाधववाडीला पण आणि तिथं पण
बाकीचे वेगळं होते.
ऐका ना, वीस वीस लोकांची असेल, त्याच्यापैकी समजा तुम्ही अठरा लोकांवरच केली, दोनवर जर नाही केली तरी आम्ही आरोप करणार की दोनवर का बरं नाही केली.
शिवला पण ना. हा,
करायची तर सगळ्यांवरच करायची, नाही तर नाहीच करायची. आम्ही कशा करता आलोय? जाणून बुजून तुम्हाला त्रास देण्यासाठी आलोय का? आमच्याकडे अर्ज आला म्हणून आम्ही आलोय ना. कुठंतरी तो माणूस वैतागला म्हणून त्यांनी अर्ज केला ना आम्हाला. मग तुम्ही एकच वर कारवाई करता म्हणून आम्ही तेच आरोप करतो ना, आम्ही तुम्हाला तेच प्रश्न विचारतोय की तुम्ही कारवाई फक्त एक आणि
पंचवीस हजार रुपये उसने कर्ज घेऊन त्यांनी स्टॉल घेतला होता. ती आपली फीस चालली म्हणून
ते आता साहेबांचा
दोघांवर का बरं केली, बाकीच्यांना का बरं सोडलं?
त्याच्यातून दहा हजार रुपये
साहेबांची ऑर्डर आली की त्यांचे पैसे परत करा.
सोडलंच नाही त्यांच्या.
आता ते परत
आम्ही
हा
करायचे
गणपती
कधी
त्यांच्यासाठी
जप्ती
मग
मानसिक
केल्या.
त्यावेळेस करायला पाहिजे होती तुम्ही कारवाई,
कधी
कालपासून जेवला नाही.
किंवा दुसऱ्या दिवशी जाऊन तुम्ही सरसकट सगळ्यांवर एकच दिवशी कारवाई करायला पाहिजे होती.
अहो सर, आम्ही निघालो किती वाजता, म्हणजे चार वाजता तिथे गेल्यानंतर ना आम्ही जाधववाडी परत शिवला.
तुम्ही मॅडम बघा, जेव्हा तुम्ही तुम्ही अचानक गेले का तिथं?
हा, नाही नाही,
तुम्ही निरीक्षण नव्हतं केलं अगोदर?
केलं होतं एक हप्ता आधी
तुम्हाला काय माहित नव्हतं?
निरीक्षणाला नव्हतं आम्ही गेलो.
तुमचे लोक गेले होते एक हप्ता
नाही नाही, मी पहिल्यांदाच गेलो, ते पण आम्हाला साहेबांनी सांगितलंय
असं कसं काय जाऊ शकता तुम्ही?
तुम्ही गेले असते पहिल्यांदा, पण तुमचे लोक एक हप्ता आधी चक्कर मारून गेले, कुणाला काही बोलले नाही.
कारवाईला. नाही, मला नाही
नाही नाही पहिला आधी
कारण काही त्यांचे
माहित.
आता मला एक सांगा मॅडम, तुम्ही निरीक्षण केलं किंवा नाही केलं,
फोटो आहेत आमच्याकडे.
नाही, मी नाही केलेलं.
ठीक आहे, तुम्ही म्हणताय नाही केलं, तुमच्या लोकांनी केलं असेल किंवा नाही केलं, ठीक आहे. जेव्हा तुम्ही जाताय तर तुम्ही तुमचं त्या बंदोबस्तमध्ये जाता. अतिक्रमणची कारवाई आम्हाला माहिती आहे, पाच टपरे असू द्या किंवा पंचवीस असू द्या, त्याप्रमाणे तुम्ही फौज फाटा घेऊन जाताय, बरोबर ना?
कारवाई ओके.
ज्यावेळेस तुम्ही तिथं गेलाय, माझा फक्त प्रश्न हेच आहे, कारवाई सगळ्यांवर झाली पाहिजे, व्हायला पाहिजे होती, नाहीतर कुणावर पण झाली नव्हती पाहिजे. किंवा कारवाईच करायची असेल तर सकाळच्या टायमिंगला जावा, दिवसभर ते असतात, दिवसभर तुम्हाला पुर राहतोय की कारवाई करण्यासाठी.
आम्हाला ऑर्डरच तेव्हा आली साहेब.
ऑर्डरच कशाला करणार काय,
अहो
साहेबांची ऑर्डर आम्हाला
आणि आम्ही कोणाला
हे
तीन वाजता आली.
म्हणलो नाही की.
काय युद्ध युद्ध पातळीवरच कारवाई नव्हती ना, गणपतीचे स्टॉल होते, हे काय हातभट्टी थोडी विकत होते.
ते कसं आम्ही आमचं काम करतोय, जसे आम्हाला इन्स्ट्रक्शन येतील ते
अहो बरोबर आहे. किती वाजता किती किती वाजता इन्स्ट्रक्शन आली तुम्हाला आणि किती वाजता तुम्हाला सांगितलं जायला?
आम्हाला तीन वाजता इन्स्ट्रक्शन आले, आम्ही सगळे सिक्युरिटी
एकच मिनिट, मेसेज सकट पाठवतो.
हा,
हा मेसेज सगळे.
प्रशासन अधिकारी त्यांना मेसेज आलाय केळी साहेबांना किती वाजता.
तुम्हाला असा आदेश आहे का एवढ्या वेळेतच तुम्ही जायला पाहिजे म्हणून? मेसेज आला असेल, तीनला आला असेल, साडेतीन वाजता आला असेल.
म्हणजे पिंपरी चिंचवड शहरामध्ये गणपतीचा व्यवसाय करणारे जे गोरगरीब आहेत जनता, जे सणामध्ये कुठंतरी त्यांना असं वाटतंय की बाबा आपल्याला दोन पैसे भेटावेत, त्याच्यावर पण अतिक्रमण होतोय आता महानगरपालिकेच्या वतीने. त्यांचं म्हणणं असं आहे मॅडमचं की आयुक्त साहेबांकडून ऑर्डर आली, ऑर्डर अशी आली कशी आली ते माहीत नाही, ते मेसेज आला असेल त्यांचं की कारवाई करा, पण त्यांना काय डेडलाईन नसेल दिला की तीन वाजता आले तर तुम्ही आजच्या आजच करा, उद्या ते स्टॉल नाही दिसले पाहिजे. आता मॅडम आपल्याला दाखवतील काय त्यांच्याकडे ते मेसेज आहे, ते मेसेजमध्ये बघूया आपण की साहेबांनी, आयुक्त साहेबांनी मेसेज ज्यावेळेस केलं त्याच्यामध्ये असा उल्लेख केले का, म्हणजे आपल्याला त्यांना प्रश्न विचारायला की बाबा तुम्ही एवढं तातडीची कारवाई का बरं केली, असा कोणता तिथं चुकीचा व्यवसाय चालला होता, बिना परवानगी परवानगीनेच ते व्यवसाय करत होते, पण व्यवसायामध्ये ते काय करत होते, गणपतीच्या मूर्त्या विकत होते. बघूया आता मॅडम आणि ते साहेबांचा काय मेसेज ते दाखवतात ते
आता ते चालू आहे, व्यवसाय चालू आहे.
बाकीच्या लोकांचं.
हो, आता चालू आहे, बाकीच्या लोकांना. आणि ते फुटपाथवर का- काही जणांनी बांधून दिल्यात, त्याला पंधरा पंधरा हजार रुपये भाडं ते लोक भरतात, जेवढे पण स्टॉल आहे ते.
यांच्याशी तो संबंधित नाही येतो,
पंधरा पंधरा हजार रुपये पण ते कोणाला
ते पंधरा हजार
नाही
देतात हे तर कळू
भरतात ते
तेच म्हणतोय ना,
द्या ना आम्हाला.
यांच्याकडे
तिथल्या फुटपाथवर ज्यांनी बांधले ते.
स्थानिक गावगुंडांना देत असतील,
वो इनका संबंध नहीं है.
नाही नाही, उनका उनका नहीं, उनका संबंध नाही.
त्या त्यांना देत असतील ते,
हे पण अनलिगलच आहे.
हाँ, इतना है की
त्यांनी पोलिसांना जाऊन तक्रार केली पाहिजे.
वर्षातून फक्त हा जो स्टॉल मांडले जातात, वर्षातून फक्त एकच वेळेस मांडले जातात.
हम्म
मग आता त्यांना इन्कम फक्त तेवढंच आहे.
हम्म. नाही, मग आम- आमचं काय म्हणणे आहे की प- भरपूर आहे सर, हो का ना, आपल्याला इथपर्यंत चोवीस पासून ते एकोणतीस पर्यंत हे श्रावण सरांना खुर्ची देणार.
हे कधीपासून सुरू केले आपण मॅडम? हे
बस झालं एक पाच मिनिटं. भूषणला बोलव.
हे आमचे प्रशासन अधिकारी कांबळे सर.
नमस्कार.
आमदार साहेब, हे आम्हाला सकाळी एक अर्ज आलाय,
हा,
काल बहुतेक आपल्या विभागाकडून कारवाई करण्यात आली. मॅडमशी बोललो मी, मॅडमचं म्हणणं असं आलं की तीन वाजता साहेबांचा, येळ्या साहेबांचा मेसेज आला, कारवाई करा म्हणून या ठिकाणी इलिगल जे स्टॉल्स आहेत तिथं.
बरोबर.
काल त्यांनी एकच स्टॉलवर कारवाई केली. आमचा प्रश्न असा आहे, जेव्हा कारवाई करायची होती सगळ्यांवर करायची होती किंवा किंबहुना करायची नव्हती, पण करायची नव्हती हा प्रश्नच येत नाही, कारण की तुम्हाला त्याचा तसा आदेशच आहे. पण तिथं बाकीच्या ठिकाणी पण जर आपण बघितलं तर इलिगल भरपूर काही आहेत, टपऱ्या असतील किंवा काही असतील, स्टॉल असतील. आता हे आठ दहा दिवस जे गरीब व्यव व्यवसाय करणारे जे देवी देवताचे जे मंदिर मूर्त्या विकतात ते त्यांच्यावर तुम्ही एवढं कठोरपणे कारवाई कशी काय करू शकता आणि एकावरच का बरं करू शकता, मला याचं उत्तर द्या.
आणि हे स्टॉल लावले ते कायमस्वरूपी नाही आहेत ना सर.
ठीक आहे, तुम्हाला एक नियम आहे, परवानगी घ्यायला पाहिजे. अडाणी लोक आहे, तुम्ही त्यांना पूर्वी कल्पना दिली असती असेल किंवा नसेल, पण कारवाई एकावर नाही व्हायला पाहिजे होती.
कारवाईचा विषय म्हणजे वेगळा गेला साहेब, त्याला आठ चोवीसचा परिपत्रक आहे, लक्षात आहे? परिपत्रक याला हा हे काय ना, याला आठ चोवीसचं परिपत्रक आहे.
तेरा आठ. हा हो,
त्याचा नियम आयुक्तांनी बनवले, मी मॅडमनी नाही बनवलं, पी एस साहेबांनी नाही बनवलं.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे हा नियम गेल्या वर्षीपासून लागू आहे, याचं फॉलो करायला पाहिजे, करायला पाहिजे का लोक?
हम्म बरोबर बरोबर ना, करायला पाहिजे ना.
मग हे केला असता तर ही वेळ आली असती का आपल्याला?
झालं ते त्यांनी नाही केलं, त्यांनी इलिगल प्रमाणेच केलं, ते मान्य आहे मला.
हां हां बरोबर.
पण इलिगल प्रमाणे जर केलं जरी असेल, एकावरच कारवाई का?
सर काल एका स्टॉलवर गेलतो आपण,
आम्ही सगळा
प्रथम वर्ष सर, त्याचं प्रथम वर्ष होतं.
सर होते सर होते आमच्यासोबत.
तो मुलगा
हा
आम्ही सगळ्या स्टॉलला भेट दिली थोडं,
लास्ट इयरला शिकतो.
मॅडम म्हणले की आम्ही तिथं गेलोच नाही, पहिल्यांदाच गेलो आणि पहिलीच कारवाई, म्हणजे आम्ही काय वेळ वगैरे दिला, आम्ही ते त्यांना ते सांगितलं की तुम्ही
हा काल पहिलेच गेलो.
आणि आम्ही काल काल आम्ही पहिल्यांदाच गेलेलो आहे,
त्यांना द्यायला सांगितलं पाहिजे होतं.
हा बस.
हम्म हम्म वेळ कधी दिला मग तुम्ही त्यांना?
लक्षात. आणि मग कुणाला
यांना काय तोंडी वगैरे काय सांगितलं होतं का?
यांना आमच्या यांनी तोंडी वगैरे सांगितलेलं आहे, म्हणजे थोडं ना पैसे तयार करतो, पावती फाडू. मग आम्ही पुढे जाऊन मग परत आलो, मग पावती फाडली, परत मग आम्ही पुढे पुढे गेलो.
मग पुढे जात असताना आपण बाकीच्या लोकांची पावती का बरं नाही केली?
आता काय होतं माहिती आहे का, आता काल तर कसं आहे, एवढा गोंधळ बिंधळ झाल्यामुळं थोडं म्हणलं कसं आता गणपतीचे दिवस आहे, त्याच्यामुळं आम्ही मॅडमने मग चालांची पण फोन केला, म्हणजे चल तुम्हाला माझ्यापेक्षा स्पष्ट माहिती सांगतील, मग तेवढंच विनंती.
मॅडम काय म्हणले की तुमच्याकडे जो मेसेज आहे सरांनी पाठवलेला,
सरांनी आपल्याला
मग
सरांनी असे
कारवाईला जा म्हणून सांगितलं,
ऐका
मेसेज मध्ये सांगितलंय का की तुम्ही आजच्या आज किंवा सहाच्या आतमध्ये सगळ्यांवर कारवाई करा?
चालांनी मला काल एक वाजता सांगितलेले, तुम्ही तुम्ही ज्या रोजी एक वाजे घ्या, सगळे करून तुम्ही चालवायलाही करा. मग आम्ही काय केलं, सगळी टीम जमवली, तीन वाजता आम्ही बाहेर गेलो. तीन वाजता गेलो तर आम्ही त्या गेलो, त्यात पाऊस आला, थोडं भरपूर हे झालं.
किती लोकांची टीम होती तुमची?
आमची काय आता जेवढी आमची टीम ऐका, आमची जवळजवळ एम ए जाऊन असतील एक पंचवीस तरी एम ए जाते, आमची पंचवीस सव्वीस लोक तरी नक्कीच असणार त्याच्यामध्ये, लक्षात अंदाजे.
नाही, पंधरा वीस पंचवीस लोकांची टीम असेल, बरोबर. एवढं लोक घेऊन जाऊन तुम्ही एकच वर कारवाई करताय आणि मॅडम म्हणताय की आम्हाला वेळच भेटला नाही बाकीच्यांवर कारवाई करण्यासाठी, मग एकतर्फी कारवाई नाही का?
हा हा आणि ऐक ऐका ऐका प्रॉब्लेम असा आहे सर की आम्हाला वेळ कळत नाही, आम्हाला नंतर मग साडेसात नंतर जसा अंदाज झाला, नंतर वेळ नाही भेटली, त्यात पाऊस जोराचा आला, काल मी बी भिजलो, त्यात माझ्या मुलीचा पण अपघात झाला होता, प्लास्टर बांधलेलं आहे.
पाऊस पडत होता.
मला
तुम्हाला टायमिंग किती वाजेपर्यंत अतिक्रमण कारवाई आणलं? यांचं टायमिंगचं काय बंधन आहे?
ट्रॅफिक म्हणजे एक ते नऊ आहे, सेकंड टिपला तरी पण त्यांनी मेसेज दिला. मग आम्ही त्यासाठी
मग नऊ वाजेपर्यंत थांबून तुम्ही सगळ्यांवरच कारवाई करायला पाहिजे होती.
अहो नो तुम्ही
तुम्हाला फक्त काय त्यांच्याकडून पैसेच पावतीसाठी पैसेच हे करायचे, आकारायचे होते ना, तुम्हाला काय ते मूर्त्या उचलून नव्हते आणायचे.
हा मोठं उठून नाही, आम्ही
त्यांच्या दोन मूर्त्या डॅमेज
पैसे देत नव्हते
सूचना पण दिलेली
पण झाल्या.
ना, ते म्हणले आम्ही नाही देत पैसे.
आहे, सगळे दिलेले आहे. तुम्ही या बाबतीत पूर्ण साहेब तुम्हाला गाईडलाईन करतील एवढं मी सांगतो.
त्या साहेबांकडून काय इन्स्ट्रक्शन आहेत? आम्ही साहेबांना तसं प्रश्न करतो ना, साहेबांनी सांगितलं होतं का कालच्या कालच कारवाई झाली पाहिजे.
हा,
प्रशासकीय अधिकाऱ्यांना असं सांगितलं होतं का आपल्याला ही कारवाई युद्ध पातळीवर कालच्या काल म्हणजे आजच्याच दिवशी आली पाहिजे, दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकत नाही.
साहेबांनी जे निर्देश दिले त्याप्रमाणे केलेले आहे पूर्ण.
निर्देश काय होते साहेबांचे?
ऐका ना, प्रॉब्लेम असा आहे की तुम्ही जे म्हणता की तसं मला दोन दिवस तीन दिवस असं नाही सांगता येणार. साहेबांनी काल मेसेज दिला तेवढंच. जर आज ऐका ना, आज जर साहेबांनी मला जर पूर्ण दिलं असतं मॅडमला मला, तर आजही आम्ही गेलो असतो. आलं लक्षात?
म्हणजे तुमची कारवाई फक्त एक दिवसाचीच होती ती,
काल आम्ही एक दिवस केलं, पण साहेबांनी आम्हाला आज तर काय आम्हाला सांगितलं नाहीये. उलट हा हा तो काल कालचं झालं, काल गेला आम्ही, तर तुम्ही सांगा, तुम्हाला साहेब
म्हणजे जे जे फसला तो फसला, जे जे वाचला तो वाचला.
आज नऊ लोकांचे चालू आहे स्टॉलचं.
सांगते उत्तर दे. काल इतका गोंधळ झाला, काय सांगा, त्यात पाऊस झाला.
अच्छा, हे तुम्ही पैसे आता परत केले. मी त्या प्रश्न ते साहेबांना, येळे साहेबांना आणि आयुक्त साहेबांना विचारणारच आहे. तुम्ही जे पैसे परत केले त्यांना काय आता लायसन परवानगी दिलेली आपण काय कसं काय घेतलेले
हॅलो, हा बोल.
काहीच नाही, फक्त पैसे दिले.
पैसे तुम्ही परत दिले?
सरांनी सांगितलं कारवाई करू नका, त्यांचे त्यांना गणपती देऊन टाका, देऊन टाका.
हो घेऊन येतो ना, येताना पाऊस दिवस अंदाज बघतो मी, येतो बघू.
कोणत्या सरांनी सांगितलं?
साहेबांनी.
दोन मूर्ती डॅमेज.
असू दे ना, त्या हिशोबाने बघू आम्ही.
आता त्याच्यामध्ये दोन मूर्त्या डॅमेज झालेत, त्याची भरपाई कोण करणार?
कशामध्ये?
त्या मूर्ती तुम्ही जे परत दिलेत ना त्याच्यामध्ये दोन मूर्तीचं नुकसान झालंय.
हा
मॅडम स्वतः वर गेल्या स्टॉलची.
हा
तिथून आणताना काय इथं आणल्यानंतर
नाही, त्या अफरातफरीमध्ये.
हा मी तुम्हाला सांगितलं ना, आठवडी
तिथंच
हो, हालाकी त्यांनी पैसे दिले
बाजारावर कारवाई करणार येणार आहे.
चुकीचं आहे कांबळे
आठ दिवस झाले
तरी त्यांचे दोन
साहेब,
असं नाही.
मूर्तीचे नुकसान झाले.
आपण जे करताय ना, आपण मूर्तीची विटंबना पण केली सारखं झालंय, दोन
मी या बाबतीत नाही बोलू शकत. ऐका
नाही नाही, कारवाई
मूर्तीचं नुकसान पण झालं,
साहेब, मी आदेश नाही दिले मूर्ती उचलायला.
करायला लावली.
तुम्ही बघा, मी आदेश मूर्ती उचलायला दिले.
मग कसं काय उचलले यांनी?
मॅडम जा उचलायला,
हा
दोन मूर्ती डॅमेज झाल्यात मॅडम त्या स्वतःच्या.
काय म्हणतात बघा.
नाही, आम्हाला नाही कोणी सांगितलं.
सर म्हणतात की आदेश दिले नाहीये, आम्ही सांगतोय की तुम्हाला फोटो वगैरे शेअर करतो, आम्ही सांगतोय.
हा, कारण तुम्ही जवळ, तुम्ही स्वतःच त्या मूर्ती जवळ गेले होते.
तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहे का तुम्ही कारवाई करत असतानाची?
हा मी तुम्हाला
रेकॉर्डिंग आहे ना,
रेकॉर्डिंग मध्ये तुम्ही बघा की फोटो आहे तुमच्याकडं, लाईव्ह रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडं की नुकसान झालं किंवा नाही झालं?
दाखवलं ना आता.
आम्ही जे आरोप करतोय,
नाही ऐका ना, फोटोग्राफर आहे ना,
आमचा फोटोग्राफर पण असतो ना.
फोटोग्राफर फक्त तो तो एक क्लिप शूट करतो, व्हिडिओग्राफी पाहिजे आपल्याला, जेणेकरून सुरुवातीपासून ते अखेरीपर्यंत काय काय झालं त्यातून समजून येईल.
ऐका ना, ऐका ना, तुम्ही जे व्हिडिओ शूटिंग आहे ना, ते पी वाले फोटो तुम्हाला व्हिडिओ ते तुम्हाला हे
बरं मग
आणि आता जे नुकसान झालंय ना ते नुकसान बसची भरपाई कोण देणार ते?
बघायला भेटत.
हा मग आहे ना, आता मी ते एवढं सांगू शकते की आता हा अर्ज आणि जे नुकसान भरपाई जे काही गणपती डॅमेज वगैरे काही हा तर ते लेखी स्वरूपात त्यांनी द्यावं, आम्ही उत्तर देऊ, बरोबर की नाही सर?
कुणी द्यावं त्यांनी द्यावं.
येळे साहेबांना हा आता त्यांचं नुकसान झाले ना, त्यांनी देऊ दे, मग मी येळे साहेबांसमोर बोलून आम्ही करू.
हम्म
काय
तुम्ही त्यांना बोलून पैसे देऊन टाकले ना, ते मूर्तीचे पैसे नाही दिले, तेही दिले असते तर आम्ही आलो आलोही नसतो. आमचा प्रश्न तोच आहे की तुम्ही एकावर करताय,
पण त्यांनी तर आम्हाला सांगितलंच नाही सर. आता जरी ते आले होते डॉक्टर भुजबळ, ते काय म्हटलेच नाही.
ते घाबरून नसेल सांगितले,
नाही सर, मला ते काय उलट ते उलट मला म्हटले मॅडम
तुम्ही द्यायला तयार आहे त्याची भरपाई. त्या लेखी तुम्हाला अर्ज द्यायचा का तुम्ही वैयक्तिक देणार त्याला खर्च?
नाही, बघू ना मग आम्ही साहेबांसंग हे करू.
नाही म्हणजे तसं त्यांना सांगायला लेखी द्यायला किंवा तुम्हाला भेटायला.
हा लेखी अर्ज द्या, भेटायला नका लावू, लेखी अर्ज द्या म्हणा, तुमचं काय मटेरियलचं हे झालंय ना, लेखी अर्ज द्या, मग आम्ही साहेबांसंग बोलून हे करू.
ठीक आहे चालेल, पण समाधानकारक उत्तर आम्हाला दोघांकडून पण नाही मिळाले.
नाही सर ऐका, तुमचं हा ऐका ना, पण तुमचं वर्ड काय होतं की एकावरच कारवाई केली, बाकी नाही केली.
आम्ही साहेबांनाच विचारू की असं कोणतं एकावरच कारवाई का?
पण माझ्याकडे फोटो आहेत, मी प्रत्येक स्टॉलवर गेलेले आहे. जर तू म्हटला की मी काहीच देणार नाही, त्यावेळेस मी कारवाई काय करणार? शेवटी तुझी एखादी वस्तू जप्त करायचं काम करणार, ते मी काम केलं. It's okay. मी हे काम साडेसात पर्यंत केलं. साडेसात नंतर ना तिथल्या नागरिकांनी जर घेराव टाकला, माझी गाडीच पुढं हे करत नसल.
मार्शल होतं ना आपल्याकडं, नागरिक एवढं पण हे नाही आहेत.
हो होते ना. अहो तुम्ही तर बघ, नागरिक भरपूर होते ना.
मार्शलला बघून ते नागरिक जे आहेत ना ते मागं सरकून जातात, ते एवढी डेअरिंग करत नाही. पण जे काय घडलं ते माझ्या आयुष्यात तर पहिल्यांदा असं घडलंय की मूर्तीच्या स्टॉलवर पण आपण कारवाई करताय. ठीक आहे, आदेश आहे तुम्हाला, पण त्यात
हो
खरं तर त्याच्यावर कारवाई व्हायला नाही पाहिजे होती, कारण हे वर्षातून एकच वेळ होते आणि ते बी ठराविक दिवसासाठी होते.
एकतर्फी कारवाई करताय. पण ठीक आहे, आयुक्तांचा आदेश आहे तर तुम्हाला करणं ते बंधनकारक आहे, पण एकतर्फी ते का नाही व्हायला पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. एकतर्फी कारवाई केली ते कुठंतरी तुम्ही चुकताय.
एकतर्फी नाही केलेली सर, म्हणजे मी असं स्पेसिफिक नाही, मी सगळ्यांवर नाही, मी सगळ्यांवर कारवाई केली.
तुमच्याकडून एकावरच कारवाई झाली ना, आम्ही एकतर्फीच म्हणणार, दोघांवर झाली असेल.
आणि ज्यावेळेस हेच लोक मला म्हणले की तुम्ही बाकीच्यावर कारवाई करून या मॅडम, आमच्याकडे पैसे आता नाही अवेलेबल, एवढं मी सरांसंग फोन केला. सर म्हणले सहा वाजेपर्यंत त्यांना वेळ द्या आणि त्या वेळेमध्ये मग आपण सगळी कारवाई करून तिथं आलो. त्याच्यानंतर यांनी पैसे दिलेले.
लोकांनी पैसे आणून ठेवले होते, गोंधळ केला त्यांनी.
येळे सर, प्रशासकीय अधिकारी तुम्ही म्हणताय,
प्रशासन अधिकारी कांबळे सर, येळे सर आमचे क्षेत्रीय अधिकारी, आमच्या येळे सरांना केला.
तर तुम्ही फोन कोणी यांना गेलं होतं का? येळे सरांना गेले होते.
हा की सर असं असं आहे, काय करायचं?
ठीक आहे, आम्ही येळे साहेबांना पण हा प्रश्न विचारू, असं म्हणजे असं असं काय म्हणजे एवढं
नाही, एकतर्फी कारवाई केली हे अजिबात नाही.
नाही. मी अजूनपर्यंत तेच सांगतोय ना, तुम्ही एवढे लोक जाऊन सुद्धा पंधरा वीस स्टॉलवर तुम्ही फक्त एकच स्टॉलची पावती करताय, बाकीच्या स्टॉलची तुम्ही पावती करत नाहीये.
नाही,
साहेब बाकीच्या लोकांनी पैसे ठेवले होते, मग आम्ही तिकडे आलो, गोंधळ केला, मग बाकीच्या लोकांनी पैसे आणले होते बालायला.
पण पाऊस आणि हे
त्यांनी फोन पण केला की तुम्ही या आणि पैसे आणले. मग आम्हाला तिथून कोणाला आम्ही तिथून आलो पावती बनवायला, तर त्यांनी गोंधळ घातला.
आता पुढे तुम्ही कारवाई परत करणार आहे का काय करणार आहे? काय काय त्यांना हे
आता कॉन्ट्रॅक्ट आता ऐका साहेब, आता उद्या गणपती आहे, आता कसली कारवाई करणार आहे?
आता शक्यच नाही ना.
वरिष्ठांनी आदेश दिलं तर आहे ना. आता कसं उद्या गणपती बाप्पा किंवा
किती लोकांची प- पावती केली होती तुम्ही मॅडम?
दोन दोन लाख.
किती लोकांचे पैसे परत केले आणि बाकीचे
एकच भुजबळांचे. ते येत आहेत ना, ते आलेच नाही. त्यांना फोन केला होता, आले.
काय त्यांचं नाव?
नव महाराष्ट्र अं, हे अं, नागेश्वर महाराज मूर्ती स्टॉल.
चला येऊ का?